वेदना तो आज कणत होता. उघडा बंब बिचारा पिराजी म्हणत होता, उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता. राब राबता पाठ सोलली, वती हाताशी जेवारी सरली. राब राबता पाठ सोलली, वती हाताशी जेवारी सरली. हाता तोंडानं मातोडीच भरली, औंदा सुगी उगीच गेली. पोटाचा डबरा रिताच हाय, देवा आता करू मी काय, देवा आता करू मी काय. सावकार मागल्या सालाले शेत बी गेलं, दावणीचं खिडूक पिडूक तुहाच नेलं. मह्या जिनगाणीचं मात्र केलं, आता पुढं रेटना पाय, देवा आता करू मी काय, देवा आता करू मी काय. उघडा बंब बिचारा पिराजी म्हणत होता, उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता. सावकार सावकार सवाईची दिरी केली, माही पुरी मानगुट चेचली, तुम्हीच माहे बाप माय, आता पुढं रेटना पाय. अरे अरे मया जवान पुरी उघड्या नागड्या हिंडतात, गावातले बस्तवाल पोरं गिधाड नजरेनं न्याळतात, त्यांचा देह आता लखतरात मावत नाही. देवा आता करू मी काय, देवा आता करू मी काय. उघडा बंब बिचारा पिराजी म्हणत होता, उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता. सावकार सावकार एक डाव सावकार मव ऐक, सावकार सावकार एक डाव सावकार मव ऐक, तुही बायको म्हणून ठेव माईलेक. एक डाव सावकार मव ऐक आणि तुही बायको म्हणून ठेव माईलेक. मया पदरात घाल रे देवा पैक, जरात रगत बघती हिची माय. देवा आता करू मी काय, देवा आता करू मी काय. उघडा बंब बिचारा पिराजी म्हणत होता, उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता. बाप्पा बाप्पा तुया रे पाया पडतो, मया हातानं लेकीला तुया घरी बी धाडतो. बाप्पा तुया रे पाया पडतो, मया हातानं लेकीला तुया घरी बी धाडतो. पण एक डाव सावकार मव ऐक, एक डाव सावकार मव ऐक, आणि माया पदरात घाल देवा पैक, माया पदरात घाल देवा पैक. उघडा बंब बिचारा पिराजी म्हणत होता, उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता. उरी दाटल्या वेदना तो आज कणत होता.